नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील काही बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव म्हणजे दिनांक 10 जून 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. कांदा दरामध्ये होत आहे चांगली वाढ. बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक 28 क्विंटल, कमीत कमी 300 सरसंद्राई 1100, जास्तीत जास्त 1600 रुपये क्विंटल. बाजार समिती दौंड केडगाव आवक 1517 क्विंटल. मित्रांनो, या ठिकाणी आवक 1517 क्विंटलची, कमीत कमी 200 सरसंद्राई 1300, जास्तीत जास्त 2000 रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर आवक 725 क्विंटल, कमीत कमी 300 सरसंद्राई 1200, जास्तीत जास्त 2100 रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आवक 5740 क्विंटल, कमीत कमी 1000 रुपये क्विंटल, सरसंद्राई 1550 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 2110 रुपये क्विंटल. जुन्नर ओतूर या ठिकाणी आवक 5246 क्विंटल, कमीत कमी 1000 सरसंद्राई 1600, जास्तीत जास्त दर 2010 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.